गुड मॉर्निंग मंडळी, कशा आहात सगळे? तर या गावाला आम्ही गावाला आलेलो आहे, ते पण ऑटोनी. मस्त धमाल करत करत. हे बघा कसं आमचा ड्रायव्हर गाडी चालवतोय, चकाळ आहे गाडी. हे आमचं पिल्लू डिक्कीत झोपतं प्रत्येक वेळेला, आहे ना? कसं डिक्कीत झोपलंय, दिसत नाही ना व्हिडिओ मध्ये लय. चला तुम्हाला बाहेरचा सीन दाखवते, बघा किती भारी वाटतंय बाहेर. सकाळ झाली, आमचा चिकलू उठला, गावाला पोचलो. ब्लर होते. या मंडळी गावाला सगळेजण. गावाला कसं गार गार वार आहे. हे आमचा ड्रायव्हर रात्रभर जागलंय आणि मला पण जागवतोय, जरा पण झोपून नाही दिलं.
आता परतच्या वेळेला येऊ वेळेला डबल झालेला असेल.
रस्त्याची कामं चालू आहेत, मोठा रस्ता करतायत मेढ्यासारखा.
मालदोबा आला, मालदोबा.
या मंदिरात आलेलो ना हो आपण अर्चना इकडे जाताना.
वेळेला दिसतोच की मालदोबाबा, मालदोबाबाच्या नावाना.
चांग बरं.
बघा, उभी राहिली गाडी, मध्ये दर्शन करा.
मस्त, कसलं भारी गावच गाव. गावाला आला की हा निसर्ग कायम छानच वाटतो बघायला, है ना? आमची गाडी नॉन स्टॉप चालली ना, त्याच्यामुळे थांबा नाही गेले कुठे तुम्हाला दाखवायला. वा.
आता ह्या साईडला काढ.
गोलकट्टा पार्क नाहीये बाळा हे. आ, थांबव थांबव माझ्या, थांबवा थांबवा, माझ्या पोराला खेळायचंय.
जाने दो, जाने दो.
जाने दो.
रुकाव रुकाव रुकाव. ह्याची गडबड बघा, गडबड बघा, गडबड बघा. सकाळ सकाळ, बापरे, अजून नीट उजडलं पण नाहीये, त्याला झोके दिसले.
ए, ए, उड्या नाही मारायला ए. ए, शामऱ्या.
घसरगुंडी वगैरे खेळ.
आपल्याला चालायचं बघ लगेच, चल. निघाला लगेच बसायला.
हे बघा, आलं बाहेर. तुम्ही का आता घसरगुंडीवर जाता का? धक्का कोण देणार आहे? लाईट बघ अजून चालू आहे बाबा.
अजिबात नाही.
ए, खेळ तुझं तू. बापरे, ओ पडाल ओ, खाली पडाल. एकच नवरा आहे मला. माग.
बाकीच्या दोन दोन करून येतात का घेऊन?
कसं आहे गाव? हाऊ.
चल चल बाळा, चल बस.
भारी वाटते गावाला. एक रील तर बनलीच पाहिजे एवढ्या भारी झोक्यांवर. आता रील बनवते.
सर मागे.
ये की बाबा, आता तुझं काय मूर्त काढतो का घसरगुंडी खेळायला?
हा, त्याच्यावर नाही एकदा.
बया, मम्मी माझा व्हिडिओ घे, मम्मी माझा व्हिडिओ घे, मला व्हिडिओ दाखव. पोरांचा एक वेगळाच हट्ट असतो. आता चढायला 10 तास लावशील का? हे हॉटेल आहे का हो इथं कुठेतरी? त्याचं आहे का हे सगळं सेटअप?
हा, मग.
कुठे आहे हॉटेल?
हे काय हे हे
हे वय आणि हे.
रेसॉर्ट आहे, रेसॉर्ट.
अच्छा, त्यांनी हे ठेवलंय का?
बस बस, चला आता.
बाबा संपतनाच गेले. हे जे झोकेच संपना गेले तिथं आलोय तर. तू सरळ बस, सरळ, पडशील खाली. झाली, आली चक्कर याला. ये बाई, ये गेलं झोक्यावर. आता काय या बाप बेटांना घरी जायचंच नाही वाटतं. बाळा, पडशील. ए बाई, ए बाई, किती उंगले आहेत त्याला. हो मन, पडशील. हे बघा, रिलॅक्स झाले झोक्यावर बसून. त्या हत्तीवर बसता का? जायचं का घरी? अजून जंगलात जायचंय तुम्हा दोघांना. बाळा, कुठे चाललं बोलत बोलत तिकडं? खाली कडा आहे, दिसा का तुला? कसला कडा आहे बघा, लगेच जवळच. एवढे लहान लहान पोरांचे खेळ ठेवलेत आणि बाजूलाच असा कडा आहे लागून.
चलो, हम खेलेंगे दोनों सर.
हे बघा.
आपली मंजुळा तिथं वाट बघते. हे तर लगेच भीत असते कुठल्या पण खेळाला.
ए, चल उठ.
अयो, येतय की एकच होय झाली होय.
बस बस.
चला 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 चला. सोनू चल लवकर, किती वेळ झाला.
लास्ट आता तुझं.
लास्ट म्हणता म्हणता एकूण एक पाळणा इथून तिथून घेतलाय सगळा. हे बघा, इकडून बघा सुरुवात कुठून आहे, तिथून सुरुवात आहे. ते असं किती लॉंग आहे तिथपर्यंत. आणि तिथं रिक्षा आहे, ते रिसॉर्ट आहे, हे रिसॉर्ट आहे. आमची मंजुळा चालली भरून, सकाळची पहिली ट्रिप. इकडे गाव. चला आता आम्ही निघतो. चला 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 चला, रिक्षा गेली, रिक्षा गेली, रिक्षा गेली. हा चला, रिक्षा गेली. ते बघता बघता बघ किती आगाव असेल. आमची मेढ्याची एंट्री. हा झाला मेढा.
पाचवड मधून मेढ्यात एंट्री झाली आहे.
मेढ्यात एंट्री झाली आमच्या. आई गो, गाडी नुसती उड्या मारते खड्डे कुड्डे आले की.
हा, शाबास.
ऑटो आहे ना, ऑटो. कसा आहे डबल वे.
सुरक्षित ड्रायव्हिंग स्कूल.
मुंबईला पण एवढे भारी रस्ते नाहीत तेवढे गावाला भारी झाले.
मुंबईपेक्षा भारी लाईट
मुंबईपेक्षा भारी रस्ते झालेत मेढ्यात.
तिकडून लाइटिंग घ्या बघ, डिवायडर बघ कसे छान आहे. चकाचक.
सातारकर वाटले पाहिजे की नाही आपण? सातारकरांची शान आहे डिवायडर असे.
बघ कसे तो वळाच घालणार आता.
आता लयच चढलं ना,
अरे तुझा मेढा बघ की पहिले किती तरी बदललाय, ओळखतच नाही मेढा.
आहे ना? आपण आलेला तेव्हा सिंगल वे होता, आता
एवढा एकच पट्टा होता, आता एवढा मोठा रस्ता झाला. चार
वर्षा दोन वर्षातच किती सुधारणा झाली. गाव पण असं शहरासारखं झाले आता,
बस डेपो पण ओळखाना आलो, बस डेपोच्या बाहेर आलो,
आहे ना?
सगळ्यात बाहेर बस डेपो होता. आता असं वाटतंय मधीच आहे.
चला आता आपली घरं दाखवूया. मोर मोर कू कू कसं करा ना आपण <laughs> गेलं ते.
जा की.
कुठे गेला मोर? हे बघा, गावाला आलं की कसं माणसांना आवाज द्यायची चालू. हे शंकराचं मंदिर गेल्या वर्षी आम्ही आलेलो त्या ब्लॉग मध्ये असेल. ह्या मंदिरात आलेलो आम्ही.
मोर गायबच झाला बाळा. ते लगेच पळून कुठे गेला पण मोर?
अरे मम्मा, मोरला सोडवलं की तो कुठं ना कुठं सोन्याच्या ह्याच्यावर जाऊनच उभा राहतो.
आ चावी. आमची गाडी जिथं जाईल तिथं विसरून जाते.
का फिरायला जायचं तर असं रस्ते करायचं
शंकराचं मंदिर आहे मस्त, आतून एवढं भारी आहे ना. मी गेले नाही, पलीकडल्या वर्षी मी आलेले तेव्हा एक शॉर्ट व्हिडिओ केलेला आहे ह्या मंदिरात.
आहे बरं आपलं.
आतून दाखवलंय पण बाहेरून नव्हतं दाखवलं.
हो.
बागा बिगा मस्त ठेवलंय.
चला आता.
चला चला.
आंघोळ नाही पांघोळ नाही येऊ परत कवा जाताना.
हा ना, आंघोळ नाही केली नाही तर आत गेलो असतो.
जाताना येतो आम्ही.
हे चला आता घरात पोचलो. ब्लॉग इथंच एंड करतो. आमची पोरं बघा मस्ती करतायत, सगळे हातरुणात आहेत, म्हणून मी जास्त काही ओरडा आरडाचा घेऊ शकत नाही व्हिडिओ, कारण की आमची पोरं बघा किती मस्ती चालली, किती मस्ती इथं बघा. ही आमची खुशी. कोण आहे तू?
खालीच खेळ बाळा, वर नको, ते परत वरती गेलं की परत
उन्नती.
उन्नती वय, पण आमची तर खुशी आहेस की तू.
पडल.
खुशी आहेस का उन्नती आहेस?
खुशी.
हा, माझी खुशी आहे. आणि तो कुठे गेला विहित?
मी जंगलात गेली.
हे बारकसलं पिल्लू <laughs> घरातलं सगळ्यात.
जंगलात गेली.
चला आता ब्लॉग इथेच एंड करूया. बाय बाय सगळ्यांना.
आणि इकडे ये की.
आता जरा झोपा काढते, रात्रभर गाडीतनं जागून आले आणि नंतर मग उठल्यानंतर मग नेक्स्ट ब्लॉगची सुरुवात करूया.
हॅलो, हा बोला पंढरपूरकर.
हा हे बघ, ह्याला दाखवलं नाही म्हणून हे बघा <laughs> कसं जाऊन झोपला कॉटवर.
हा हो.
चला बाय बाय.